तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि आम्ही आलो आहे दत्त मंदिरामध्ये दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. दर्शन वगैरे झालं, महाप्रसाद घेतला आणि आम्ही थेट जायला निघालो गुहेच्या दिशेने. तर इथे जाता जाता आम्हाला भेटलं हे गुळवणी महाराजांचं मठ. तर मठात आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलो आणि आम्ही पुढे जायला निघालो. तर वर चढून जायचं म्हणजे खूप दम लागत होता, कारण चढ असल्यामुळे आणि पायऱ्या असल्यामुळे दम लागल्यामुळे आम्ही थांबत थांबत जात होतो. मला आठवतं आहे एकवीस वर्षानंतर आज मी दुसऱ्यांदा या ठिकाणी येतोय. तर एकवीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इथे ज्या पायऱ्या वगैरे काहीच नव्हतं, एक पायवाट होती आणि हे घनदाट असं जंगल अजूनसुद्धा तसंच आहे. तर या ज्या पायऱ्या वगैरे झाल्यात त्यामुळे आता जायला एकदम सोयीस्कर झालं आहे. जर जसं आम्ही वर चढलो तसं बघू शकता की छान असं प्रसन्न असं वातावरण आहे. हा इथे या ठिकाणी गुहा आहे आणि इथे टेंबे स्वामी महाराज ध्यानधारणेसाठी बसत आणि इकडच्या आसपासचं जे वातावरण ते एकदम थंड वातावरण होतं आणि एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. तर अजूनही इथे लोक दर्शनासाठी येतात आणि थोडा वेळ का होईना पण इथे ध्यानासाठी म्हणून बसतात इथे. तर ह्या आसपासचा परिसर
आणि हे ठिकाण मंदिरापासून उंचावर असल्यामुळे सहसा जास्त लोक कोणी इथे येत नाहीत. तर त्यामुळे आज पण या ठिकाणचं चैतन्य अजूनसुद्धा टिकून आहे आणि स्वच्छतासुद्धा आहे. तर हा जे क्षेत्र तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन.